नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारे एग पोटॅटो रोल. हे एग पोटॅटो रोल बनवायला खूप सोपे आहे आणि 5 मिनिटात तयार होतात. तुम्ही हे एग पोटॅटो रोल स्कूलमध्ये लहान मुलांना टिफिनला देऊ शकतात किंवा ॲज अ स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एग पोटॅटो रोल बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 बॉईल अंडे घेतले, त्यानंतर 2 बॉईल बटाटे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या चॉप करून घेतल्या, अर्धा चमच अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमच रेड चिली फ्लेक्स, अर्धा चमच ऑरिगॅनो, चवीनुसार मीठ, अर्धा चमच black pepper powder, bread crumbs. प्रथम आपल्याला एक पोटॅटो रोल बनवण्यासाठी अंडे किसून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी एक अंड किसून घेतलं. राहिलेले सर्व याच पद्धतीने किसून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी तिन्ही बॉईल अंडे किसून घेतलेले आहे खोबरे किसणीच्या सहाय्याने. आता यामध्येच आपल्याला बटाटे पण किसून घ्यायचे आहे. बटाटे ॲड केल्यामुळे बाइंडिंग येते अंड्याला. आता इथे आपले अंडे आणि बटाटे दोन्ही पण किसून झालेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊया. त्यासाठी प्रथम मीठ ॲड करून घ्यायचं, त्यानंतर black pepper powder, chilli flakes, oregano, अद्रक लसूण पेस्ट, चॉप केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपला इथे डो तयार झालेला आहे एक पोटॅटो रोल बनवण्यासाठी. आता आपल्याला याचे रोल तयार करून घ्यायचे आहे.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक रोल तयार झालेला आहे. राहिलेले सर्व याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले एक पोटॅटो रोल तयार झालेले आहे. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आपल्याला इथे पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे कॉर्नफ्लॉवरची एक पोटॅटो रोल डीप करण्यासाठी. त्यासाठी प्रथम बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही अर्धी वाटी मैदा पण घेऊ शकता स्लरी बनवण्यासाठी. आता इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून एक पातळ स्लरी तयार करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता इथे कॉर्नफ्लॉवरची पातळ स्लरी तयार झाली. आता आपण इथे यामध्ये एक पोटॅटो रोल डीप करून घेणार आहोत. हे बघा, एक पोटॅटो रोलवर छान स्लरीची पातळ लेअर येत आहे. आता आपल्याला हा एक पोटॅटो रोल ब्रेड क्रम्सने कोट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता एक पोटॅटो रोल कोट झालेला आहे ब्रेड क्रम्सने. अशा प्रकारे आपला एक पोटॅटो रोल तयार झाला. राहिलेले सर्व याच पद्धतीने कोट करून घ्यायचे आहे ब्रेड क्रम्सने. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व एक पोटॅटो रोल ब्रेड क्रम्सने कोट करून घेतले आहे. आता आपले हे एक पोटॅटो रोल तळण्यासाठी तयार आहे. तुम्ही हे एक पोटॅटो रोल फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता 2 ते 3 दिवसासाठी. आता तुम्ही बघू शकता गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये ऑइल ठेवलं होतं गरम करण्यासाठी. आपलं ऑइल पण गरम झालं. आता या स्टेजला आपण एक पोटॅटो रोल यामध्ये ॲड करून घेऊया. आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत एक पोटॅटो रोल तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपले एक पोटॅटो रोल छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झाले. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व एक पोटॅटो रोल तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी एग पोटॅटो रोल तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.